बद्दल विचारत असता ते माझे विरोधक असते तर त्यांनी त्यांच्या पक्षात चांगलं काम केलं आहे मात्र अंबादास दानवे यांना आहे त्यामुळे लोकांनाही धंदा लोकांनाही बोलत नाही परंतु प्रत्यक्षात त्या ठिकाणी

त्यांनी मला त्यांच्याकडं एकच अपेक्षा आहे संज्ञाशी जास्त कशाला बोलतात ज्या मातोशीने तुम्हाला एक मोठं केलं त्याच्याबद्दल बोलू नये असं जप नाही सर ठीक आहे काहीतरी भेटत बोलायचं पण तसं त्यांच्या वृद्धत नाही म्हणत तर त्यांनी आपल्याला त्या ठिकाणी खरोखर मोठं केलं हे संज्ञाशी चालेल कधी मला परिस्सात कुठे भेटले आहे तुझं भेटते त्या ठिकाणी समजून सांगेन तुम्ही एकच काम करा

त्यांचा कसा माहिती काय ज्यांच्या आहे आमच्या नशिबात नाहीये आमच्या नशिबात जे काय आलं ते आम्ही पक्षासाठी खर्च केलेला आहे जनतेसाठी के खर्च केलेला आहे धार्मिकतेसाठी खर्च केलेला आहे पण बाकीचं आमच्याकडे तसं काही नाही आणि म्हणून मी या ठिकाणी मुद्दाम सांगेल की आपण कोणाची अपेक्षा ज्यांच्या नक्षब असेल त्यांना मिळत आहे परमेश्वर देतो त्यांना आम्हाला मग संजय शिरसाठ म्हणले की अशी जी माणसं आहेत पक्षात घेतात तिकीट घेतात निवडणूक लढवतात मग परत निघून जातात ते काही कळलं असावं आधीच आता कळलं ना मला मला कळलं मी त्याच वेळेस म्हणत होतो की राजीव शिंदे हा टिकणार नाहीये राजेश राजू शिंदे हा ज्यावेळेस त्याचा प्रचार मी केला नसेल राजू शिंदे की त्यांना याच बजाज नगर मध्ये मी किती केला खूप भाषण केले माझे माझ्या ना इकडे पण भाषण केले सगळेकडे त्या ठिकाणी पुन्हा त्यांना त्याच्यावर फॉर्म भरायला गेलो पुन्हा त्यांना त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी बैठका घेतली आणि अडीच हजार लोकांना मी फोन केला त्यासाठी त्याचे ते दोन तीन माणसं सचिन खरवा वगैरे माझ्या सोबत बसले होते सचिन कळवळकर राईट हँड आहे ते सगळे बसले होते त्यांच्या समोर फोन लावा ते मला म्हणाले साहेब आता यांना लावा आता यांना लावा आता यांना लावा मला लावा मग ते खोटं आहे का असा खोट्या माणूस जो असतो त्याला पुढे ते यशस्वी होत नाही त्यांनी खूप ब्लॅकमेलिंग केली आमच्या संघटनेवर आणि महानगरपालिकेत पाण्याची योजना जी होऊ दिली नाही त्यांनी मी कशाला मदत करू मी माझ्या पक्षाच्या उमेदवार जो इसताना मला मला आवडत नसला तरी मला तो उमेदवार आवडत नसला तरी पक्षाचा आदेश म्हणून मी काम करतो मी त्याचं काम केलं पण हे असे डोकं असेच आहे मी त्या ठिकाणी एकदा विकास जैन असंच विकास जैनला तिकीट दिलं साहेबांनी आणि मी प्रदीप देशवालसाठी मागे लागलो होतो की प्रदीप जसमला तुम्ही तिकीट द्या तर ते नाही झालं मग शेवटी माझ्याकडे सकाळी आला तो म्हणजे ठीक आहे बाबा म्हणून तुझं काम करा आणि त्याचं काम केलं तरी त्यांनी असंच साहेबांना सांगितलं की तरी जाऊन काम नाही केलं माझ्या भाजपचा कार्यकर्ता होता तो काय करतो आणि मग असं जर असेल तर लोक काय करतात माझा यांचा अजून काय रेकॉर्ड करायचा अशा लोकांना त्या ठिकाणी काहीतरी पूजा करायची आणि म्हणून मला हे असे असे लोक आवडत नाही आणि म्हणून त्यांना जे काही वर आणतात ज्यांना जे आपले नाहीये त्यांना आणून त्या ठिकाणी जे आपले जे आपले होते बाजूला तो म्हणे तुमच्या मुलासाठी माझ्या मुलासाठी मी कधी मागितलं नाही मी त्या बाळू गायकवाड मागितलं होतं बाळासाहेब बायकवाड साठी बाळासाहेब गायकवाड मागितलं होतं विनायक राऊत सुद्धा बोलले होते बाळासाहेब गायकवाडला तिकीट दिलं पाहिजे असं म्हटलं पण याने आणून तिकून आणलं आणि काय घोळ केला काय ऍडजस्टमेंट केली ते केलं ते त्याने आणि म्हणून हे तिघही पडले त्याच्या पाहिले ते याने जे जे आणले त्या जिल्ह्यात एकही आमदार नाही आला हे त्याचा पाय कोण आहे त्याच्यानंतर खासदार पण नाही आला ही कुठली पद्धत आहे ही कुठली पद्धत आहे पक्षाचं काम त्या ठिकाणी करून आपण लोकांच्या हातापाय पडून आपले उमेदवार निवडून आणले पाहिजे ही भूमिका मांडली पाहिजे लोक आजकाल त्याचे राहिले नाही भेटला तो त्यांनी आम्हाला असते काय नाही तर मी माझ्या मुलाची लगतो मुलाची घरी माझ्यापासून लग्न असतो मग ते म्हणजे काय आहे का त्याच्यानंतर अजिबात नाही उद्धव साहेबांनी ज्यावेळेस आम्हाला बसवलं होतं आमची सगळ्या संभाजीची टीम आली होती त्यावेळेस एका म्हणजे एका कार्यक्रम का पदाधिकाऱ्यांनी म्हणजेच त्रिमक भाऊ तुपेने सांगितलं या दोघांना एकत्र करा मग त्रिमक भाऊ साहेबांनी स्पष्ट सांगितलं हेरे साहेबांचं माझ्यावर सोडा आणि यांचं त्यांच्या आईवर सोडा सांगितलं हे पण आम्ही कोण नाही आणि मग बोललो फक्त नाही आम्ही आता एकत्र त्याच्यानंतर तो कधीच पैसे बोलणार अंबादास दानवे हे माझे का मला म्हणजे माझा अपमान करतात माहीत नाही माझ्याबद्दल त्यांच्या मनात काय एकदम आहे अहो चंद्रकांत खेरेने मोठं केलं त्यांना चंद्रकांत खेरेने साहेबांकडे घेऊन गेले चंद्रकांत खेरेंनी मोठं केलं आता मोठं केल्यानंतर परत त्या ठिकाणी जर असं बोलत असेल तर परमेश्वर त्यांना लखला याची तक्रार तुम्ही वरिष्ठांकडे केलेली आहे इकडे सगळे तुमच्याकडे हम्म असताना असं तुम्हाला उपेक्षित ठेवत आहे पुरदर्शन करताय तुम्हाला शिक्षकांनी तुम्हाला ऑफर दिली आहे चंद्रकांत खरेदी माझ्या पक्षाचे दारू उघड्या मी शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा कडवड शिवसेने मी साहेबांच्या बरोबर होतो साहेबांनी मला इतकं शिकवलं मला मोठं केलं मी त्यांना का सोडणार मी माननीय उद्धवजींना का सोडणार माननीय उद्धवजी हे माझे नेते आहेत आणि मग त्यांना मी का सोडणार मी हे कधी पाप करत नाही भले मला काही मिळो ना मिळो मी मात्र मी एकत्र एक मान्य बाळासाहेब ठाकरे सर्व शिवसेनेत राहील आणि मने पण राहणार मरे पर्यंत राहणार आमदार मृत्यूनंतर आता दोन्ही शिवसेना मुंबईमध्ये आमने सामने आलेले आहेत दोन दोन दोन्ही शिवसेना उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि ऐका शिंदे यांची शिवसेना